नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील उदगीर येथील, ते मित्रांनो, लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील सोयाबीन, हरभरा व तूर बाजारभाव म्हणजे दिनांक 10 ऑगस्ट 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. तर मित्रांनो, शेतमाल हरभरा या ठिकाणी आवक 65 क्विंटल, कमीत कमी दर 6150, सरसंद्र 6200, जास्तीत जास्त 6251 रुपये क्विंटल. त्यानंतर तूर आवक 270 क्विंटल, कमीत कमी दर 6600, सरसंद्र 6642, जास्तीत जास्त 6685 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 1450 क्विंटल, कमीत कमी दर 4711, सरसंद्र 4784, जास्तीत जास्त 4857 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.